नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जीवनरेखा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने महिलांसाठी कौशल्य आधारित प्रशिक्षणाचे आयोजन. वाडा तालुक्यातील चिंचघर ग्रामपंचायतच्या वतीने गावातील महिलांसाठी पंधराव्या वित्त आयोगामधून कौशल्य आधारित प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते. नुकताच प्रशिक्षणाचा समारोप झाला. महिलांना व्यावसायिक प्रशिक्षण व आर्थिकरित्या स्वावलंबी करण्यासाठी या प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रशिक्षणात महिलांना आरीवर्क प्रशिक्षण देण्यात आले. जीवनरेखा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने हे प्रशिक्षण देण्यात आले. मागील महिनाभर पंचायत कार्यालयाच्या सभागृहामध्ये महिलांनी प्रशिक्षण घेतले. नुकताच प्रशिक्षणाचा समारोप पार पडला. यावेळी सरपंच प्रेमा नांगरे, उपसरपंच मनीष पटेल, सदस्य संगीता भोईर, पोलीस पाटील प्राची ठाणगे, जीवनरेखा संस्थेच्या संस्थापक प्रतीक्षा पाटील, प्रशिक्षक प्राची पाटील, खजिनदार केदार पाटील, सदस्य दीपिका पाटील, सदस्य मंजिरी ठाकरे व अनिता भोईर यावेळी उपस्थित होत्या. प्रशिक्षकांनी महिलांनी महिनाभरामध्ये चांगले व्यवसाय प्रशिक्षण दिल्याबद्दल समाधान व्यक्त करत ग्रामपंचायत व संस्थेचे आभार मानले. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट.